बांबू.
बांबू नको लावला तसं.
काहीतरी लाव ना खाली त्याला. इडी बीड ठेव काही दगड बिगड.
बांबू तू हात पुरल का एवढा? खालून लाव, खालून लाव बांबू, खालून खालून लाव बांबू.
गेली का रे पप्पा जाणार गेले?
नाही म्हणले, पण तरी ऐकलं नाही. आता इथं गावात गेले असे मला तरी चाललं असतं ना. तिकडे जाऊन काय करणार? ते मिरच्या आणि लसूण शेवट दळायचा का?
हं?
मिरच्या आणि लसूण.
नाही, मिरची बुकटी आधी दळून घ्यायची, मग लसूण दळायचं.
डाळी बरोबर.
फक्त याचा साड माझं नको करू.
ते पण एक पुढं पडला पाहिजे गोळा.
कुठं?
ते इकडं पुढं. हळद कमी झाली असं. अगं वाळलं ते हे होतील. वाळल्यावर कलर येईल त्याला.
मला नाही वाटत ते पलंगावर बसले बाजावर बस का दाट दाट टाकल्या होतील का? मध्ये बोटा नाही घालायचे बरं का, असं धरायचं, असा उभा राहा इकडे सरळ. हां.
येता का?
हा.
खाली कर हात, खाली कर हात आणि सरा सरा फिरवायचा, असं अल्लाद नाही, दाबून फिरवायचं सरा सरा.
मायात पातळ पडायला बसले जास्त.
अगं दाब ना खाली, दाबून असं खाली कर हात आणि असं दाबून फिरव, डायरेक्ट हात खाली कर.
अशीच ना?
हम्म. ते तिकडूनच काय ते
काहीतरी ठेवावं लागत.
एवढे पातळ झाले बसतील का ते?
बॉल जर याच्यावरती उडाला तर?
खेळायला
नाही कुठं.
अशी जास्त
बस बस, पातळ झाला आता.
भरणार तू आता.
झार ना.
मला तर काही
नाही नाही, बरोबर जमाचे झार. ये अंगून बाई. भारी झारले पाहिजे. मला ते कंबर चोरलं, कमराला मला लई पटकन कळ लागून.
पातळ किती
तोच बाई आणि माही चप्पल आणून मोठं झालं, मला लई पाय पडायला लागले.
तर बघा, फायनली इथं आपले वडे तयार झालेले आणि 3 किलोचे वडे हे, म्हणजे काही ठिकाणी सांडगे पण म्हणतात, तर आमच्याकडं वडे म्हणतात. इकडं पण एक बाज भरलेली बघ, एक बाज आणि एक पलंग भरला आहे 3 किलोमध्ये. आणि थोडेसे दाटच झाले, पातळ असते तर मग अजून अर्धी बाज भरली असती. तर कसे वाटले सांडगे नक्कीच सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.